बहे गावातील कृष्णा नदीवर असणारं रामलिंग बेट हे प्रभू श्रीरामांच्या पदस्पर्शाने पावन झालं आहे. लंकेहून परत अयोध्येकडे येताना या ठिकाणी प्रभू श्रीरामांनी कृष्णा स्नान करून वाळूचं लिंग बनवून तिथे महादेवाची पूजा केली होती. त्यामुळे या ठिकाणाला रामलिंग असं नाव पडलं. याच पवित्र ठिकाणाला आज आपण जाणार आहोत. रामलिंग बेट हे सांगली जिल्ह्यातील वाळवे तालुक्यात असणाऱ्या बहे गावातून वाहणाऱ्या कृष्णा नदीवर आहे. इस्लामपूरपासून तेरा किलोमीटर अंतरावर असणारे हे ठिकाण धार्मिक स्थळ म्हणून तर प्रसिद्ध आहेच, पण पर्यटन स्थळ म्हणूनही या ठिकाणाचा अलीकडच्या काळात विकास झाला आहे. कृष्णा नदीवर असणाऱ्या बंधाऱ्यावरून मंदिरापर्यंत जायला प्रशस्त अशी वाट बांधून काढली आहे. या तीर्थक्षेत्राचा उल्लेख रामायण काळापासून केला जातोय. हे रामलिंग देवालय कृष्णा नदीवरच्या बरोबर मधोमध असलेल्या खडकावर आहे. बेटाच्या सर्वात उंच जागेवर हे श्री रामलिंग देवालय आहे. मंदिराच्या चारी बाजूनी भक्कम दगडी बांधकाम केलं आहे. लंकेहून अयोध्येकडे परत येत असताना प्रभू श्रीराम या ठिकाणी कृष्णा स्नानासाठी थांबले. स्नान करून त्यांनी वाळूचं शिवलिंग बनवलं आणि त्या शिवलिंगाची पूजा चालू केली. पूजा चालू असताना कृष्णेला उल्हास येऊन ती गर्जना करू लागली. त्यामुळे नदीला पूर आला. नदीला पूर येतोय पाहून हनुमंतांनी नदीला आलेलं पुराचं पाणी आपल्या दोन्ही हातांनी थोपवलं. त्यामुळे नदीचं पाणी विभागलं गेलं आणि या बेटाची निर्मिती झाली अशी आख्यायिका आहे. मंदिरासमोर नंदी मंडप आहे. या नंदी मंडपात सुरेख असा काळ्या पाषाणातील नंदी आहे. मंदिरात प्रभू श्रीरामांनी पूजा केलेले भव्य शिवलिंग गाभाऱ्याच्या बरोबर मध्यभागी आहे. पिंडीमागे राम, लक्ष्मण, सीता व हनुमान यांच्या संगमरवरी मूर्ती आहेत. मंदिराचा गाभारा व शिखर वैशिष्ट्यपूर्ण नक्षीकामाने सुशोभित आहे. प्रभू श्रीरामांनी वाळूचं लिंग तयार करून महादेवाची पूजा केली म्हणून या ठिकाणाला रामलिंग असं नाव पडलं. समर्थ रामदास स्वामींनी स्थापना केलेल्या अकरा मारुतीपैकी एक मारुती मंदिर याच बेटावर आहे. हे मारुती मंदिर रामलिंग मंदिराच्या मागील बाजूस आहे. रामदासांनी स्थापन केलेल्या अकरा मारुतींपैकी हा मारुती सर्वात मोठा व भव्य आहे. त्यामुळे या मारुतीला भव्य मारुती किंवा विक्राळ मारुती असेही म्हणतात. या रामलिंग बेटावर रामनवमी, हनुमान जयंती, रामदास नवमी मोठ्या उत्साहात पार पडते. या मारुती मंदिराशेजारी छोटंसं गणपतीचं मंदिर आहे. या बेटावर मुख्य मंदिरासमोर अजून काही मंदिरं बघायला मिळतात. यातलं एक मंदिर महादेवाचं आहे. मंदिराच्या गाभाऱ्यात शिवपिंड आहे, तर त्याच्या सभामंडपात हनुमानाची मूर्ती आहे. कृष्णा नदीच्या मध्यभागी असलेल्या या निसर्गसुंदर स्थळाचा पर्यटनाच्या दृष्टीने विकास होत आहे. कृष्णेच्या पाण्यामुळे निसर्गाचं वरदान या गावाला लाभलं आहे. इथे येणाऱ्या पर्यटकांची आणि भाविकांची संख्येतही दिवसेंदिवस वाढ होत आहे. पण अशा या धार्मिक स्थळांचं पावित्र्य जपणे ही आपली तितकीच जबाबदारी आहे. तर मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला आजचा हा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. तर भेटूया पुढच्या भागात.